गांधी चमन ते रेल्वे स्टेशन या रस्त्याची दुरवस्था झाली, पण हा एकच रस्ता नाही. आपण जर बघितलं तर सिंधी बाजारामधील रस्ता बघा, लक्कडकोटचा रस्ता, या इकडं आपल्या भाग्यनगरच्या बाजूला मुक्तेश्वर तलावाकडे जाणारा रस्ता असेल आणि असे अनेक रस्ते आहेत की या शहरातील रस्त्यांची एवढी दुरवस्था झाली. आणि मला एक लक्षात येत नाही की रस्त्याची एवढी दुरवस्था झालेली असतानाही महानगरपालिका प्रशासन याकडे काही लक्ष द्यायला का तयार नाही. मला असं वाटतं की ज्या ज्या रस्त्यांवर आम्ही आंदोलनं केली, तो कन्हैयानगरचा, नूतन वसाहतचा, या रस्त्यांची कामं सुरू झाली. म्हणजे आंदोलनाशिवाय आम्ही रस्ते करणार नाही अशी काय महानगरपालिकेची भूमिका आहे काय? आज गावामध्ये मोकाट कुत्रे, किती मोठ्या प्रमाणामध्ये मोकाट कुत्रे. अरे लहान लहान मुलं आहे, सकाळी ट्युशनला जावं लागतं, मुलांना शाळेला जावं लागतं. आज गांधी आपल्या या जालना शहरामध्ये कुत्र्यांनी चावा घेतल्यामुळं अनेक मुलं जखमी झाले, पण जनतेशी आम्हाला काही देणं घेणं नाही या आविर्भावामध्ये महानगरपालिकेचं प्रशासन आहे. मी महानगरपालिकेचे आयुक्त यांना एक पत्र दिलं होतं पाठीमागं की तुम्ही जालना शहरातील नागरी समस्यांकडे पूर्ण लक्ष द्या. आज अनेक भागामध्ये गढूळ पाणी मिळतंय, अनेक दिवस पाणी मिळत नाही, काही भागामध्ये मिळालं तर ते गढूळ मिळतंय. कुत्र्या, मोकाट कुत्र्यांचा प्रश्न आहे, रस्त्यांचा प्रश्न आहे, स्वच्छतेचा प्रश्न आहे. शहरातील अनेक भागामध्ये दिवाबत्ती नाही, लाईट नाही आहेत. नगर परिषद प्रशासन करतं काय? आणि मला असं वाटतं की खरं तर आता सत्तेत असणाऱ्या सत्ताधाऱ्यांनी कुठेतरी विचार केला पाहिजे की ज्या लोकांनी आम्हाला मतदान केलंय, सत्तेत बसवलं, सत्ता आमच्या हातामध्ये दिली, त्या लोकांना जर महानगरपालिकेकडून न्याय मिळत नसेल तर या सत्ताधाऱ्यांनी भूमिका घ्यायला पाहिजे. विरोधी पक्ष म्हणून आम्ही अनेक आंदोलनं केले, रस्त्यांच्या संदर्भात केले, स्वच्छतेवर केले, प्रत्येक प्रश्नावर. आज तो मुक्तेश्वर याचा प्रश्न होता, पाणी वेशीचा पलीकडचा, कुठली वेशी ती, या सर्व वेशींवरून केलं, कन्हैयानगरच्या रस्त्यांवरून केले. आता आम्ही पुन्हा या रस्त्याच्या प्रश्नावरून पुन्हा शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाच्या वतीनं निश्चितपणाने एक आंदोलन उभं करणार आहेत आम्ही. पण मला वाटतं लोकांना आंदोलन करण्याची का गरज पडावी? तुम्ही लोकांकडनं टॅक्स घेताय, कोट्यवधी रुपयाचं अनुदान तुम्ही उचलताय, मग हा पैसा जातो कुठं? ही सर्व लोकांच्या सहनशीलतेचा अंत पाहण्याची परिस्थिती आहे मला असं वाटतं. आणि म्हणून नागरिकांनी सुद्धा आता रस्त्यावर आलं पाहिजे, उतरलं पाहिजे, आपल्या प्रश्नांसाठी, आपल्या हक्कासाठी रस्त्यावर आलंच पाहिजे. मी शिवसेनेचा एक जिल्हा प्रमुख या नात्यानं या प्रश्नांच्या संदर्भामध्ये येत्या काही दिवसामध्ये या रस्त्यांच्या प्रश्नावरून, मोकाट कुत्र्यांच्या प्रश्नांवरून असेल किंवा सर्व नागरिक प्रश्नांवरून महानगरपालिकेच्या विरोधामध्ये एक आंदोलन उभं करणार आहे.